ऐका ना, ऐका ना. एक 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 मिनिट इकडे या ना.
तुमचे काम होत नाही, तुमचे काम होत नाही असा अंबादास दानवेंनी दावा केला.
तुम्ही संताप व्यक्त केला असं
असं आहे, अंबादास दानवे जरी म्हणले असले तरी अनेक वर्षे काही कामं प्रलंबित असतात आणि ते कशामुळे असतात तर त्यावेळेस केले नाही म्हणून. एक पाझर तलावाचं काम आहे, 2020 वर्षे झाले, त्यावेळेला मी तिथला आमदार नव्हतो, मी आत्ता आमदार झालो तिथला अलीकडे, परंतु ते पाझर तलावाचे पैसे त्या शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्याचा रेकॉर्ड शोधता शोधता बरेच दिवस गेले. आता त्यांनी प्रस्ताव पाठवला, आता ते होईल म्हणतात. दुसरा प्रश्न आहे की मागे कलेक्टरने ज्या सरकारी जमिनी म्हणजे ॲक्वायर केलेल्या होत्या, म्हणजे खाजगी, त्याच्यावर सरकारचा बोजा टाकला. पण ज्या शेतकऱ्यांनी त्याची जमीन ॲक्वायर करायची नोटीस मिळाली होती, परंतु ॲक्वायर केली नव्हती, पैसे मिळाले नव्हते, त्याच्यावर सुद्धा सरकार बोजा टाकला. तो बोजा काढावा म्हणून मी त्यांना आग्रह करत होतो की तुमचे त्यांनी शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाही तर तुम्ही त्याच्यावर बोजा टाकला, तो काढला पाहिजे. आता यांचं म्हणणं आहे ते आमच्या हातात राहिलं नाही, वरतून परवानगी आली पाहिजे.
पण अंबादास दानवेंचं म्हणणं असं होतं की नाना सत्ताधारी असून सुद्धा त्यांची कामं होत नाही, त्यांना उपोषण करावं लागतं.
काही नाही, उपोषण वगैरे काही केलं नव्हतं. अरे 350 लाभार्थीला लाभ मिळवून दिला त्या एका दिवसात. आणि त्यावर केवढं सगळे 350 लाभार्थीला लाभ मिळवून दिला होता.
ही नाराज
तो तिथं बसलो होतो, कारण तिथं तो BDO वगैरे त्यांचं सरकार होतं, त्यावेळेचे BDO होते आणि ते कामं करत नव्हते आणि म्हणून मग मला तिथं बसावं लागलं, शेतकऱ्याचे कामं काढायला लागले आणि म्हणून ते कामं निघाले.
म्हणजे बैठक खेळीमेळी शांततेत आनंदात झाली.
शांत झाले, कारण अंबादासचा जो काही आज नूर पाहिला तो फार प्रेमाचा आणि समजदारीचा होता. बहुतेक याच्यात काहीतरी शिस्त की काय असं वाटायला लागले.
काय शिस्त आहे?
मॅच फिक्स होती.
काय शिस्त आहे?
माहित नाही काय सरकारचं आणि त्यांचं काय झालं, परंतु विरोधी पक्ष नेत्याची परंपरा आहे सत्ताधारीमध्ये जाण्याची, याचं मला काही माहिती नाही.